नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 23, 24, 25 आणि 26 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज पाहणार आहोत. तर मित्रांनो, या 4 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चला तर मग पाहूयात नेमकं कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या 4 दिवसांमध्ये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात विदर्भापासून. तर मित्रांनो, 23 तारखेला विदर्भामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, त्याचबरोबर वर्धा, अकोला या भागामध्ये आणि बुलढाण्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला चांगला पाऊस 23 तारखेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर आपण पाहूयात मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, त्याचबरोबर इकडे बीड, लातूर या भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला आणि धाराशिवच्या भागामध्ये सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची सुद्धा शक्यता आहे. कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर संपूर्ण कोकण विभागामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. दिवसभर ढगाळ वातावरणासह हलक्या सरी कोकण विभागामध्ये येत राहतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दापोली, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या सर्व भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 23 तारखेला दिवसभर पाहायला मिळणार आहे. इकडे जर आपण पाहिलं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस 23 तारखेला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण पाहूयात 24 तारखेला. जसजसे आपले दिवस पुढे पुढे जातील तसतसा पावसामध्ये मोठा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, 24 तारखेला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 24 तारखेला विदर्भामध्ये आपल्याला पावसाचा जोर आणखीन वाढलेला पाहायला मिळणार आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अमरावती या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस 24 तारखेला पाहायला मिळणार आहे. इकडे पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, त्याचबरोबर बुलढाणा, वर्धा या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मराठवाड्यामध्ये पाहिलं तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार स्वरूपाचा, जालन्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस 24 तारखेला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इकडे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस 24 तारखेला पाहायला मिळत आहे. कोकण विभागामध्ये आपल्याला नेहमीप्रमाणे पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पाहायला मिळतील.
25 तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर 25 तारखेला सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विशेष करून विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस 25 तारखेला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा तर सोलापूरच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं 26 तारखेला तर 26 तारखेला एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. 26 तारखेला आपल्याला विदर्भामध्ये “रेड अलर्ट जारी” करण्यात आलेला पाहायला मिळत आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार अतिवृष्टीचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी भंडाऱ्यामध्ये सुद्धा आणि उमरखेड या भागामध्ये, वर्ध्याच्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. अमरावती, त्याचबरोबर चंद्रपूर, आदिलाबाद, अकोला, लोणार या भागामध्ये आणि बुलढाण्याच्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस 26 तारखेला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि कोकणामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 23, 24, 25, 26 तारखेचा संपूर्ण असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधव या येणाऱ्या मोठ्या पावसासाठी सतर्क राहतील. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.